आज आपण मस्त अशी उपवासाची जालीदार अशी इडली पाहणार आहोत. तर ही पहा आपण किती मस्त अशी जालीदार आणि सॉफ्ट अशी इडली बनवले आणि झटपट होणार आहे. आपल्याला काही वेळ लागणार नाही किंवा काही आपल्याला तयारी पूर्वतयारी करून घ्यायची गरज नाही किंवा साबुदाणा भिजत घालायची गरज नाही. आपल्याला झटपट अशी करायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची वरीची आपण पाहणार आहोत <coughs> इडली. तर आता उपवास म्हणजे श्रावण चालू होणार, तर श्रावणात आपले उपवास असतात, तर त्याच्यासाठी आपण इथे इडली पाहणार आहोत. तर इथे आपण वरी घेतलेली अर्धा किलो. आता ही धुवून घ्यायची आपल्याला आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ, कारण त्याला पावडर वगैरे असते बघा हाताला लागली, तर ते धुवून घ्यायचे. तर मी धुवून घेते. वरी धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्यातून, तर तिला बाजूला ठेवायचे. इथे साबुदाणा घेतलेला आहे आपण. तर साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्धा किलो वरी आहे, तर पावचा थोडंसं कमी आपल्याला इथे आपल्याला इथे साधारण दोनशे ग्राम इतकेच आपल्याला हे साबुदाणा घ्यायचे. तर आपल्याला हे साबुदाणा भरडून घ्यायचे. हे पहा, इथे आपण साबुदाणा असं भरड करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला इथे दही घालायचे आणि थोडीशी वरी घालून घ्यायची. दही घालायचं, थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर छान आपण हे आता फिरवून घेतलं आहे बघा, दही पाणी घालून असं बॅटर मस्त आपलं तयार झालेलं आहे. घट्टसर, जास्त पाणी घालायचं नाही, जास्त साबुदाणा पातळ करून घ्यायचं नाही. आता याच्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं एका बाउलमध्ये. आता वरई घ्यायची आणि वरई आपल्याला थोडीशी आपल्याला भरडून घ्यायची इथे वरई. ते वरई पण आपल्याला आधी भरडून घ्यायची, कारण आपण वरई इथं धुवून घेतली होती, त्यामुळे आपल्याला पाण्याची गरज पडली नाही. तुम्ही जर सुकी वरई पुसून वापरणार असाल तर त्याला थोडा पाण्याचा वापर करा. तर हे आपण काढून घेऊया याच बॅटरमध्ये आणि सगळी वरई आपल्याला असंच करून तरी वाटून घ्यायची. याच पद्धतीने आपण सगळी वरई इथे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. खोबरं चटणीसाठी आपण चटणी बनवतो. शेंगदाण्याचं कूट घेतलं, इथे अख्खे शेंगदाणे वापरू शकतो आणि फक्त मिरची मी वापरले. इथं दोन मिरची वापरलं ते वाटून घ्यायचं. वाटलं तर दहीचा वापर करायचा किंवा पाण्याचा वापर करू शकता. मी इथं दही वापरणार आहे दोन चमचे.
तर इथे चटणीमध्ये मी मीठ वापरून घेणार आहे. तर थोडंसं पाणी घालून पुन्हा ती फिरवून घेणार आहे. ते चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. इथे आता आपण इडलीचं बॅटर जे घेतलेलं आहे वरी आणि साबुदाणा भरून, तर ते घेतलेलं आहे मिक्स करून. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते काळं मीठ, तर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्याची टेस्ट पण खूप छान लागते. ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला, किंवा तुम्ही जेव्हा वाटताना वरी वगैरे तेव्हा वापरलं तरी चालेल. हे मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी इनो नाही तर इथे थोडासा आपल्याला खायचा सोडा एक चम एक चिमूटभर छोटी आपली हाताने जशी आपण मारून घेतो तसं. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एका साईडला आपण ते पाणी गरम करायला लावून घेतलेलं आहे इडलीच्या पात्रामध्ये, ते छान असं मिक्स करून घेतलं.
हा, भेटलाय.
आता आपण ते तेल लावून घेतलेलं आहे. आता प्रत्येकामध्ये आपल्याला थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं आहे.
या. डोळे मिटा.
आणि हे आपण जिथे पाणी तापायला लावून त्याच्यामध्ये आपण हे ठेवून घेणार आहे. हे पहा आपण इथे लावून घेतलेले. आता दहा ते बारा मिनिट आपल्याला हे झाकण मारून वाफवून घ्यायचे. तेल गरम करून घ्यायचे आपल्या चटणीला इथे तडका मारायचे थोडंसं. तर इथे तेल गरम करून घ्यायचं आपल्याला.
हा, पाणी वर.
जिरं घ्यायचं करून गॅस बंद.
संपला आता हे. ते भिजत नाही थोडा. ते देतो लवकर ना. एक मत दे, एक मत दे. घे.
हा झालेले आहेत. आपण हे झाकण काढून घेतलं. शिजले पूर्ण शिजल्यावर असे दिसते. पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे सगळ्या, त्याशिवाय काढायचे नाही. थंड झाल्या पाहिजे. थंड झाल्यानंतर व्यवस्थित अशा निघून येतात आपल्या पद्धतीने. आता काढून घ्यायची. बघा किती मस्त असे तयार होतात. हे पहा ते झालेले उपवासाची इडली मस्त असे तयार झालेली आहे. पहा तुम्ही, मस्त नरम सॉफ्ट आणि आतमध्ये जाळीदार अशी तयार झालेली आहे बघा. नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.